नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो होतो अजून नवीन अपडेट. मित्रांनो, काही दिवसांपूर्वीपासून आपलं M D M app जे आहे ते चालत नव्हतं. आपल्याला ही संपूर्ण जी माहिती होती डेली अटेंडन्सची ती आपल्याला साईटवरूनच भरावं लागत होती. परंतु आता यामध्ये थोडा बदल झाला आहे आणि आता M D M ॲपमध्ये ॲप आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. इथे बघा, आपल्याला जेव्हा आपण एम डी एमची लॉग इनचं पेज ओप ओपन करतो तेव्हा आपल्याला इथे डाउनलोड हा ऑप्शन दिसतोय. डाउनलोड ऑप्शनमध्ये एक दुसरा ऑप्शन आहे बघा, download P M Poshan app. पहिले यायचं download M D M app, आता पी एम पे पोषण ॲप आहे. याच्यामध्ये हा थोडा बदल झाला आहे. आता याच्यामध्ये जेव्हा आपण डाउनलोड करायला जातो तेव्हा please uninstall the previous version if exist before installing this new version of P M Poshan. आपल्याकडे जर जुनं काही चालू असेल ॲप असेल वापरात तर ते पूर्ण अनइन्स्टॉल करायचं आहे आणि तरच हे नवीन व्हर्जनचं पी एम पोषण ॲप जे आहे ते घ्यायचं आहे. त्यानंतर याला ठीक आहे करूया. त्याच्यानंतर आपलं हे जे ॲप आहे ते आपलं ॲप डाउनलोड व्हायला सुरू झालेलं आहे. आता इथे डाउनलोड्समध्ये बघूया, आपलं ॲप इथे दिसेल आपलं. इथे बघा, फाईल डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, आता ही फाईल आपण याच्यापूर्वी आपल्याला जे जुनं ॲप आहे आपल्याकडे जुनं ॲप जे आहे ते ॲप आपण काढून टाकूया. M D M app आधी स्टोरेज सर्व क्लिअर करायचा आणि मग आपल्याला हे जे ॲप आहे ते अनइन्स्टॉल करायचं आहे. ते अनइन्स्टॉल झालेलं आहे. आता नवीन ॲप आपण ओपन करूया, ते आहे आणि ते आता इन्स्टॉल होत आहे. त्याचा लोगो वगैरे सुद्धा नवीन आलेला आहे. आता इथे आपण ते स्कूल स्कूल मॅपिंगचं ॲप टाकताना ॲक्सेप्ट केलं होतं, त्याच्यामध्ये आपण जी माहिती आहे ती प्ले प्रोटेक्ट केलं बंद केलं होतं, त्याच्यामुळे ते येते येतं. आता इथे तुमच्या शाळेचा you user U D I S टाकायचा आणि त्याच्यानंतर शाळेचा रजिस्टर मोबाईल नंबर टाकायचा आहे. आता इथे आपला शाळेचा यू डी I S आणि रजिस्टर मोबाईल नंबर टाकलेला आहे एच एमचा. आता आपण रजिस्टर करूया. आता इथे आपला जो आहे ओ टी पी गेलेला आहे. आता इथे ओ टी पी टाकल्यानंतर आपलं लॉग इन होईल. आता मी ओ टी पी टाकलेला आहे, रजिस्ट्रेशन सक्सेसफुल झालेलं आहे. इथे बघा, आता आपण लॉग इन केलेलं आहे. इथे पूर्ण फेस वगैरे सगळे बदल झालेले आहेत. आता रोजच्या हजेरीमध्ये आपण जेव्हा आपण रोजच्या हजेरी म्हणतो तिथे आपल्या शाळेचा डेली अटेंडन्स टाकायचा आहे. इथे बघा, ही मार्च महिन्याची मागची भरलेली आहे. आता इथे आपण डेली अटेंडन्स टाकून घेऊया.
ही बघा, प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. अशा प्रकारे ॲप्लिकेशन पूर्ण झालेलं आहे, चालू झालेलं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.